सोनसाखळी चोरटा आणि पोलिसांचा थरारक पाठलाग, दुसरे सावज हेरण्याआधीच आवळल्या मुसक्या. अंबरनाथ रेल्वे स्थानकावर सोनसाखळी चोर आणि रेल्वे पोलिसांमध्ये थरारक पाठलाग रंगला. या घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाला असून कल्याण जीआरपीनं आरपीएफच्या मदतीनं या चोरट्याला गजाआड केलंय. मिळालेल्या माहितीनुसार मुकेश कोळी असं या सोनसाखळी चोरट्याचं नाव असून त्यानं अंबरनाथ स्थानक परिसरात एका विद्यार्थ्याची सोनसाखळी हिसकावून पळ काढला होता. विशेष म्हणजे या गुन्ह्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो पुन्हा त्याच ठिकाणी दुसरे सावज हेरण्याच्या तयारीत आला होता. मात्र पोलिसांनी त्याला अतिशय शिताफीनं पकडण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यानं स्थानकावर उभी असलेल्या लोकलसमोर रेल्वे रुळावर उडी मारून पसार होण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पळून जाण्याच्या धडपडीत तो रुळावर कोसळला. पोलिसांनी देखील तात्काळ रुळावर उडी घेत शिताफीनं त्याच्या मुसक्या आवळल्या. या संपूर्ण घटनेचा थरार रेल्वे स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं प्रवाशांमध्ये मोठी चर्चा सुद्धा रंगली.